नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. हनुमंत सर्जेराव डोके, राहणार रेट, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
हम्म. ओके. आपण जे बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुरीचं तुमचं?
एक एकर.
एक एकर.
हा.
आणि लागवड कधी केलेली आहे?
लागवड
जूनमध्ये.
जूनमध्ये एंडिंगला.
बर. आता जे तुम्ही जे तूर केली ही जी व्हरायटी कोणती आहे?
खडक.
खडक.
हा.
आणि किती बाय कितीवर पेरणी केली ह्याची?
चार बाय दोनवर.
चार बाय दोनवर.
हा.
अं, आता तुम्ही अं, साधारण शेती कितीवर झालं करताय?
शेती आमच्या वडला पंजोबापासूनच चालू आहे. हा.
ओके, म्हणजे तुम्ही स्वतः
मी स्वतः दोन वर्ष झालं.
दोन वर्ष झालं.
हा.
ह्याच्या आधी बी तुमच्या घरी तूर करत असतील, हां, ते कशावर करायचे?
हा. ते रासायनिक खत होते.
रासायनिक खतावर.
हम्म.
आणि ह्या वर्षी जी तूर केली ही कशावर केली तुम्ही?
हे कृषी अमृत.
SCT वैदिकवर केली, बरोबर.
हा. हा.
तर अं, पहिल्या केमिकलच्या तूरवर आणि ह्या तूरवर काय बदल जाणवतोय?
हा. पहिल्यापेक्षा ह्याला फळ जास्त आहे.
फळ जास्त आहे.
हा.
आणि पहिला तुम्ही किती खर्च कराय साधारण?
पहिला साधारण एक ते दोन हजार रुपये, ह्याच्या पुढं नाही.
हम्म. आता आता ह्या वर्षी काय खर्च, किती खर्च केलाय?
एकरी एकरी फवारणी सकट तीन हजार रुपये गेले.
म्हणजे ह्या वर्षी बी तेवढाच खर्च आहे, म्हणजे काही जास्त खर्च केला नाही.
हा. काय नाही.
पण अं, उत्पन्नात पहिले किती क्विंटल निघायचं तुम्हाला उत्पन्न?
उत्पन्न पहिले एकरी अडीच दोन.
अडीच दोन फक्त.
हा. हा.
आणि ह्या वर्षी
ह्या वर्षी एकरी नाही म्हणलं तर पाच टन निघ पाच क्विंटल निघेल.
पाच क्विंटल, म्हणजे पहिल्यापेक्षा डबल निघेल.
हा. Double double.
हा, मग बाकीचे शेतकरी पंधरा हजारपर्यंत खर्च करते ती, तर तुम्ही तीनच केलाय.
हा. हा. हा.
मग त्यांना दहा पंधरा असं क्विंटलपर्यंत निघते, तुम्ही जसा खर्च केलाय उत्पन्न आहे.
हा. तसं म्हणजे ॲव्हरेज वाढतं. हा. हो.
तर मला सांगा, ही जी तुमचं जे आज बघतोय आपण पानं, अशी पानाची क्वालिटी कधी होती का तूरला?
हा. नव्हती नव्हती नव्हती
हम्म? आणि जर सेटिंग बघितलं तर पूर्ण पानागणी सेटिंग आहे आणि पूर्ण असं बघितलं तर अशी झोपली पूर्ण तूर.
नाही. हो. हो.
हम्म?
हो.
तर तुम्हाला ह्याच्या आधी फुटवेची संख्या कशी असायची तुमची?
हा. ह्याच्या आधी फुटवे ह्याच्यासारखी नव्हती.
हम्म.
हम्म.
किती फुटवा असायचं?
फुटवा थोडंच.
थोडं फुटवं.
हा.
आता जर बघितलं तर पूर्ण तुमची तूर अशी झोपलेली आहे.
हा, पूर्ण झोपली.
हा,
हो.
चाला चालायचं म्हणलं तर
आणि चालाय.
चारा येत. हा.
आणि एक कुठं मला सांगा, एक असं सुईच्या टोकावून सुद्धा जागा दिसत नाही की बाबा आत मोकळा आहे, पूर्ण असं पॅक झालंय.
नाही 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 नाही. हा. हे काय. हा.
हम्म. आणि कुठं जरी बघितलं तर असं शेंगा अशा पूर्ण लकडलं.
हा.
आता किती टाइम आहे ह्याला हार्वेस्टिंगला?
पूर्ण पूर्ण. हिला एक पंधरा ते वीस दिवसात येते बा.
वीस दिवसात येते.
हा.
आता
हा.
आता जर सर ही जर दाणं जर सोडलं आपण तर ह्याची दाण्याची आज साईज किती आहे बघा.
हो एकदम टपोरे दाणे आहेत,
हा.
आज जर बघितलं तर एकदम जबरदस्त मोठ्याच्या मोठं दाणं आहे.
हो.
चमकदार एकदम क्वालिटीचे आहेत.
आणि ह्याच्या आधी दाण्याची साईज कशी असायची?
ह्याच्या आधी दाणे साईज ह्याच्यापेक्षा थोडी छोटी साईज असायची.
हम्म म्हणजे लहान एकदम.
हा. हा, एकदम लहान. हे का असे असे टाईप राहायचे.
हम्म बारीक किचकट.
हा, आणि हे जे आताचे ते पूर्ण मोठाले.
हम्म म्हणजे तुम्हाला क्षेत्र तेवढंच आहे पण दाण्यांची साईज जास्त झाल्यामुळं तुम्हाला उत्पन्न वाढणार आहे.
हा. हा. हो. हो.
आता जर आपण बघायला गेलो खालून तर तर पूर्ण असं पॅक झाले बघा, कुठं सुद्धा काही दिसत नाही, काय नाही.
हा. हम्म.
आणि ह्याचं फुटवं पण खूप आहेत बघा. आता ह्याला जर बघायला गेलं आपण तर हे पूर्ण असं फुटवं आहेत आणि पूर्ण असं खालीपर्यंत शेंगाच्या लोणनं वाकली आहे.
हा. हम्म. हा.
आज बघ ही जर बघायला गेलं तर आता एवढंच जरी ही तूर मापाई जर गेलो आपण तर ह्याला नुसतं मापा किती तूर लागली.
नुसतं झुपक्यामध्येच
हा
एकाच फांदीला एकच एकच ना.
ह्याच्यामध्ये हो फांद्याच वाकल्या. हो हो, एकाच फांद्याला किती शेंगा आहे.
हां, एकच वरती तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा हे सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस.
एक ते शेंगा एका फुटव्याला असे फुटवे किती आहेत एका तुरीला?
एका फुट असे असे फुटवे.
<laughs>
म्हणजे त्या एका ह्याला एवढे एकतीस मला ही शेंगा माहिती आहे.
हां. हां.
तर असं फुटवं जर बघायला गेलं तर एकदम गच्च भरलंय, मापा येत नाहीत.
हां.
हम्म
दहा पंधरा तर फुटवे कमीत कमी असतील हा ना, पंधरा फुटवे कमीत कमी आहेत.
हो, पंधरा फुटवे असतील ना. हां.
एका काडीला पंधरा फुटवं आहेत, अशा बऱ्याच काड्या आहेत.
हो. हां.
तर
हां.
तर इतर जे शेतकरी आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
सर्व शेतकऱ्याला एवढंच इच्छितो की कृषी अमृत
म्हणजे एस टी वैदिक वापरलं पाहिजे.
शेती वैद्यकीय वापरलं पाहिजे.
ओके.
सर आपले स्प्रे पण घेतले त्यांनी,
तुम्ही काय स्प्रे घेतले?
ते सॉईल चार्जर आणखी
हम्म
क्रॉप चार्जर फुलामध्ये पण घेतलं ना, फ्लावर चार्जर.
क्रॉप चार्ज, हां, फ्लॉवर चार्जर हे घेतलेले.
बरं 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 Fruit charger
okay.
हां.
तर तुम्हाला जर ही टेक्नॉलॉजी माहीत झाली नसती तर
मग आपलं हाही हेच रसायन खाते.
हम्म
हां, दुसरं काय नाहीच ना.
म्हणजे हायेस्ट दोन तीन हजार खर्च करायचा आणि दोन अडीच टन काढायचं, बरोबर?
हां.
दोन अडीच क्विंटल.
हां.
क्विंटल
आणि आता तुम्ही तेवढाच खर्च केला एस टीवर तर तुम्हाला दुप्पट केलाय, म्हणजे तुम्ही एस सी टी टेक्नॉलॉजी अजून शंभर टक्के वापरली पण नाही.
हां. दुप्पट हो. हो, नाही नाही, शंभर टक्के नाही केलेले. आणखी
आणि तुम्ही जर शंभर टक्के केला असतं तर
शंभर टक्के केला असतं तर ह्याच्यापेक्षा जास्त म्हणजे आणखी तीन चार क्विंटलने तरी वाढले असते.
एकदम म्हणजे जे तुम्ही अं, राम सर नेहमी सांगते ती की अं, एका रुपयाला दहा रुपये, तसं तुम्हाला शंभर टक्के त्या पद्धतीने उत्पन्न ओके.
हां हां निघला असता.
अं, नमस्कार सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माझं नाव रोहन कोरेकर, स्वामी अग्रो धाराशिव.
हम्म. हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पन्नास सत्तर एक्क्याण्णव.
ओके, धन्यवाद.